बघा, अरे हा सावंतवाडी आहे. क्या भारी वातावरण आहे आणि काय मस्त वाटतं. <laughs> ओके, आणि आपण हे फर्निचर सकट देतोय ना सर?
हो, हे फर्निचर सगळं असंच राहणार. लाईफ तुम्हाला डबल 100 वर्ष पण ह्याला काय होणार नाही.
अच्छा. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आज आपण चाललो ते सावंतवाडीला आणि बाय ट्रेन चाललो आहे यावेळी, सरप्रायझिंगली बाय कार नाही. ओके, कारण मी एकटाच आहे आणि काही काम आहे अर्जंट, त्यासाठी चाललो आहे. आणि आता आहे आपल्या मुंबई लोकलमध्ये. दहिसरवरून एकदम फास्ट ट्रेन मिळाली आहे, दादरला झालं आणि दादरवरून आपली कोकण कन्या आहे. कोकण कन्याची तिकीट मिळाली आहे चक्क. कशी मिळाली ती कोकणमध्ये बसल्यावरती सांगते. दहिसरला पोहोचणं म्हणजे टास्क आहे. मला माहिती आहे, मी जिथे राहतो शक्तीनगर, तिथे विठ्ठल रखुमाई मंदिर पण आहे. तिकडे आज प्रोग्राम होता मोठा, तर त्याच्यामुळे बरेचसे भाविक आलेले, त्यामुळे सगळ्यांनाच रिक्षा हवी झालेली, त्यामुळे रिक्षाच मिळत नव्हती. कशी तरी धडपड धडपड करत करत फायनली रिक्षा मिळाली आणि स्टेशनला पोहोचलो आणि फास्ट ट्रेन मिळाली. त्याच्यानंतरची पण ट्रेन चालली असती, पण मग मी एकदम कट टू कट पोहोचलो असतो, ते पण नको होतं. नंतर मग कसं इकडे जाऊन धावधाव करण्यात काय पॉईंट नाही. पण आता ही ट्रेन मिळाली आहे, तर आता पुढचा प्रवास सुरू. बाकी तुम्हाला आपला कोकण रेल्वेचा प्रवास दाखवेनच, प्लस सावंतवाडी. तर चला सुरुवात करूया. मस्तपैकी आपली ट्रेन फर्स्ट क्लासमध्ये आहे, त्यामुळे सीट खालीच आहे, उलटा चाललो आहे. सेकंड क्लासमध्ये पण गर्दी कमीच आहे तशी. टेन्शन होतं, सेकंड क्लासचं पण काढलं असतं तरी चाललं असतं. आजचा दिवस माझा खूपच धावपळीत गेला आहे, त्याच्यामुळे आता दिवसाच्या एंडला जर धावपळ कमी हवी होती, कारण आज मी जवळजवळ गोरेगावच्या ना 2 फेऱ्या मारल्या सकाळपासून. गोरेगाव काय पिक्चर सोडत नाही मला वाटतं आयुष्यभरासाठी. काय म्हणता? <laughs> सोलापूर एक्सप्रेस आली आहे, सोलापूर एक्सप्रेस. भरपूर गर्दी आहे हिला. याच्यानंतर प्लॅटफॉर्मवर 10 वरतीच कोकण कन्या लागणार आहे. बघा, सिद्धेश्वर उद्यान एक्सप्रेस. आणि आता आली ती गोरखपूर ट्रेन. गोरखपूरची माणसं चालतात. गोरखपूर म्हटलं की आपले मिस्टर योगी आठवतात, उत्तर प्रदेशचे चीफ मिनिस्टर. काल त्यांच्यावरती एक डॉक्युमेंटरी बघत होतो. सो मोस्टली याच्यानंतर आपली कोकण कन्या लागेल. आणि आता चक्क आली ती चेन्नई एक्सप्रेस. अजून काय कोकण कन्याचा पत्ता नाही. Let's see. एक एक ट्रेन येत आहेत जात आहेत. सोलापूर झाली, गोरखपूर झाली, चेन्नई एक्सप्रेस झाली, कोकण कन्या कधी येणार? फायनली कोकण कन्या लागलेली आहे. B4 आहे माझा, B4 20111 Konkan Kanya पटकन आली ॲक्च्युली असं वाटतंय. तर यस, आपण तर चढू आता B4. Finally train सुटलेली आहे, बघू शकता. शुभ सकाळ. बघा मस्तपैकी वैभववाडी आलाय आणि आताच उठलो. मस्त कोळं कोळं ऊन आलंय, थंडी तर आहे बऱ्यापैकी. सगळे उतरलेत, गावाला जाणार आहे. आपल्याला वेळ आहे अजून. कणकवली, कुडाळ, सावंतवाडी बरंच अंतर जायचं आहे. पण एकदम मुंबईच्या गॅस चेंबरमधून आपण डायरेक्टली आलो होतो, एकदम फ्रेश हवेमध्ये, गावाकडच्या फ्रेश हवेमध्ये. आणि आता आलं आहे ते आपलं कणकवली. सो आता ॲक्च्युली उतरलो असतो आपण. हे बघा सगळे कॉन्टेंट क्रिएटर <laughs> आज सगळे फिरायला निघाल्यात वाटतं.
बघा, अरे हा सावंतवाडी आहे. आलो, भेटूया. कोण ना कोणतरी भेटतच राहतं. सो आज त्यांचा मोठा दौरा होता वाटतं, ते मुंबईला गेले ऋत्विक, आणि आपण चाललो आहे सावंतवाडीला. नाहीतर आता कणकवलीला उतरून गेलो असतो मस्त डायरेक्ट गावाला घरी, पण आज तर नाही, आज काम आहे जरा. सो डायरेक्ट आपण जाऊया सावंतवाडीला. बाय बाय कणकवली, भेटू लवकरच. या ट्रिपमध्ये नाही, पण तुम्हाला माहिती आहे trip तर होत राहतात गावच्या. बघा मस्तपैकी आपल्या भातशेतीचे कुणगे. तो आपल्या ट्रेनमधला टिपिकल ब्रेकफास्ट कोणाकोणाला आवडतो, शिरा. फायनली आपण कुडाळमध्ये आहोत आणि चांगलाच ऊन आलाय. सावंतवाडी काय दूर नाही, थोड्याच वेळात पोहोचू. गाडी थोडी लेट होती पण आता कव्हर करत चालली आहे, पण ठीक आहे. कुडाळला बरीच माणसं उतरलीत आणि पर्यटक पण बरेच आहेत, कारण हे सगळे पर्यटक जाणार आहेत ते मालवणला कुडाळला उतरून. सो त्याच्यामुळे कुडाळला उतरणाऱ्यांची संख्या बरीच आहे. कोकण कन्याने उतरलो आणि बाजूलाच ही मडगाव लागलेली, बांद्रा मडगाव. त्याच्यातून पटापट क्रॉस केला आणि पलीकडे आलो आहे. आता ब्रिजवरून फिरून यावं लागलं असतं, तर ही तेवढा सुटली. आपल्याला तुळस गावी जायचं आहे, तुळस. सो सावंतवाडी रेल्वे स्टेशन तुतारी ती बघा तिथे लागली आहे. सो आता सगळेजण उतरत आहेत तुतारीमधून आणि आता त्यांना सगळं फिरून यावं लागणार आहे. आता गाडीतून पटापट क्रॉस केलं म्हणून. आणि बघा आज तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवतोय. तुम्ही माहिती आहे तुम्हाला आपल्या कन्स्ट्रक्शनमध्ये नेहमी स्टीलचा वापर होतो. तर तिकडे आपल्याबरोबर सुधीर राणे सर आहेत. सर आता हे काय नक्की?
FRP बार आहेत, म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला दिसेल की हे लोखंडापेक्षा खूप हलकं आहे.
हां हां
आता हे एवढे बार आहेत बघा, मी एका बोटाने उचलतोय, तर ते हलकं पण आहे आणि हे रस्ती होत नाही.
हां, येस येस,
म्हणजे याचं लाईफ तुम्हाला डबल 100 वर्ष पण ह्याला काय होणार नाही.
अच्छा ओके. आणि हे आता आपण कन्स्ट्रक्शनला वापरणार घरांच्या.
कन्स्ट्रक्शनला आपण वापरतो.
हे बघा केवढ्या मोठ्या प्रमाणात.
हे थोडंसं मिक्स करून वापरायला लागतं, कारण ज्या ठिकाणी बेंड करायचं असतं ते बेंड हे होत नाही.
हां हां, ओके,
हां, मग त्याला रेडीमेड बेंड आपल्याला घ्यायला लागतात.
हां हां,
मग काही रिंगा ज्या असतात ना त्या आपण रेडीमेड बेंड करूनच मागवतो, जे फिक्स साईजचे असतात त्या.
ओके. आणि बेंडला वापरणार. सरांनी आता बरंच काय काय मागवलेलं आहे. म्हणजे आता सर नवीन कन्स्ट्रक्शन रेनको bungalow चं ह्याच्या थ्रू.
येस.
ओके, कळलं ना तुम्हाला. आणि फायनली आपण पोचलो होते सावंतवाडीला. सावंतवाडीमधील ना तुळस म्हणून एक गाव आहे, छान सुंदर गाव आहे. तर तिथेच ना एक छान अशी bungalow ची स्कीम आहे. तर त्यातलाच ना जो बंगला सेल करायचा आहे, ओके, तर त्या बंगल्यावरतीच मी आता आहे आणि खूप छान बंगला आहे. 4 गुंठ्यामधला हा बंगला आहे, NA plot आहे आणि त्याच्याशिवाय ना 2100 स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे आणि त्याच्यामधला 3 BHK आहे. वास्तूचा विचार करून पूर्णपणे घर बांधण्यात आलेलं आहे. आणि हे बघा इथे गेट आहे आणि गेटमधून आलेलं आहे बघा, ह्याने पूर्णच्या पूर्ण ना इकडे ना अशी कौलं टाकून घेतलेली आहेत. ओके, म्हणजे तुम्ही असं आलात की इथे मस्तपैकी तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता तिकडे मागे. 3 BHK spacious bungalow, म्हणजे 3 BHK bungalow तुम्ही बघितला असाल 1000, 1200, 1400, पण हा जो 3 BHK bungalow आहे ना 2100 स्क्वेअर फीटचा आहे ना.
येस, 2100 स्क्वेअर.
येस. आणि इथून वेंगुर्ला बीच ना एक 10 किलोमीटर, सावंतवाडी रेल्वे स्टेशन 10 किलोमीटर, म्हणजे कनेक्टिव्हिटी या दृष्टीने ना अतिशय उत्कृष्ट अशी या बंगल्याची लोकेशन आहे. आज आप या बंगल्याचे ओनर 20 वर्षापासून सर ओनर आता तुम्ही.
हो हो हो.
ओके, सो सुधीर राणे सरांना तर तुम्ही ओळखतात आपल्या रेनको बंगलोचे, आणि या घराने त्यांना भरपूर भरभराट दिलेली आहे असं म्हणू शकतो आपण.
येस, नक्की.
सो आज आपण सुधीर राणे सरांकडूनच जाणून घेऊया या त्यांच्या बंगल्याबद्दल. आणि आता हा बंगला सेलसाठी पण अवेलेबल आहे, कारण सर जरा एक मोठा घर बांधण्याचा प्लॅन करतायत. ओके, अजून स्पेशियस वन.
येस,
ओके, सो त्याच्याबद्दल आपण बोलूच, पण आधी जरा आपला हा बंगला ना सुधीर राणे सरांकडून समजून घेऊया. सो जसं तुम्हाला म्हटलं की बंगला आणि बंगल्याच्या समोर बघा मस्तपैकी असा एंट्रन्स आहे.
नॉर्थ एंट्री आहे.
हां
तुम्ही जर बघितलं संपूर्ण कंपाऊंडची जी लेंथ आहे त्या लेंथमधला 5 भागात डिवाइड केलं गेलं आहे.
हां,
पहिला भाग आहे तो मोकळा ठेवून ईशान्य कोपऱ्यातला, त्यामध्ये विहीर घेतलेली आहे आणि मग सेकंड पार्टमध्ये हा एंट्रन्स आला आहे.
ओके, येस,
ही नॉर्थ एंट्रीची एंट्री आहे.
ओके. आता कसं आहे माहिती आहे, राणे सर स्वतः डेव्हलपर आहेत, तर त्याच्यामुळे ना वास्तूच्या दृष्टीने त्यांनी स्वतःची पण जी वास्तू आहे ती बांधलेली आहे, जिने त्यांना पण लखलाभ दिलेला आहे.
येस.
तर त्याच्यामुळे ते वास्तूच्या हिशोबाने पण ना हा बंगला आपल्याला एक्सप्लेन करणार आहेत. हां
घराला असा लाकडी उंबरठा असणं गरजेचं आहे आणि ही चौकट आहे संपूर्ण, ही सागाची आहे संपूर्ण चौकट आणि डोअर पण कंप्लीट सागाचाच बनलेला आहे.
हां, ओके ओके ओके,
सगळे दरवाजे हे सागाचेच आहेत. हे इथे ब्रह्मस्थान ठेवलेलं आहे.
हां
27 फूट बाय 27 फूट मध्ये हे संपूर्ण वरपर्यंत वर ग्लास लावली आहे त्याला, तर सूर्यप्रकाश आतमध्ये घरात यावा ब्रह्मस्थानी म्हणून ते तसं ठेवलेलं आहे.
हां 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 हां. बेडरूम पण बघू शकता, स्पेशियस आहे, हवेशीर आहे, AC आहे, दोन बाजूला मस्तपैकी खिडक्या आहेत.
हा, याला पण AC आहे. किचन लाखा रेडमध्ये, काळ्या रंगाचा शक्यतो असू नये प्लॅटफॉर्म वास्तूप्रमाणे, म्हणून लाखा रेड.
हां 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 हां. आणि बघा सरांनी मेक शुअर केलं आहे की पूर्णच्या पूर्ण लिव्हिंग एरिया पण भरपूर हवेशीर आहे, कारण बघा इकडे पण मस्तपैकी खिडकी, तिकडे खिडकी, तिकडे खिडकी, ते खिडक्याच खिडक्या. आणि इथे वा, इथे इच्छा आहे, इथे बाथटब पण आहे.
हे टप.
ओके, हा बघा बाथटब.
पूर्व दिशेला बाथरूम ठेवलं आहे. दोन्ही बाथरूम आहेत ते पूर्व दिशेला आहे.
ओके, आणि हां,
हा बेडरूम मुलांसाठी आहे, लहान मुलांना. तिथे बाल्कनी आहे छोटीशी.
अच्छा. सो बघू शकता किती छान बाल्कनी आहे. Another bedroom.
हा एक वरचा बेडरूम.
ओके, आणि आपण हे फर्निचर सकट देतोय ना सर?
हो, हे फर्निचर सगळं असंच राहणार.
ओके, म्हणजे तुम्हाला सगळा रेडी टू मूव्ह bungalow मिळतोय. ओके, आणि या bungalow ला पण इथे छान अशी बाल्कनी आहे, पण छान बंगला आहे.
बाल्कनी.
ओके, आणि मजबूत आहे एकदम आणि ऑसम. ओके, म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शांतता. बघा तुम्ही इथे आलात, सो आयडियल आहे. जर तुम्ही ITमध्ये वगैरे काम करत असाल ना तर बेस्ट आहे. म्हणजे वायफाय तर आहेच, जिओला पण 4Gला फुल नेटवर्क आहे.
इथे बसा, शांतपणे काम करा, इथे छोटं गार्डनिंग वगैरे करा, तुमच्या फॅमिलीसकट तुम्ही आरामात इथे राहू शकता. असं तुम्हाला म्हटलं, हे बघा समोरच बघा एक छान bungalow पण आहे मोठा असा. हे आता आहे तुळसगाव आणि हा निरफणस पण बघा ना यांचा, हा मस्त प्रचंड मोठा झाला आहे. त्या मजबूत काम करून घेतलेलं आहे, कौलं टाकलेली आहेत, म्हणजे इथे बसून पण खेळू शकतात लहान मुलं वगैरे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही कॉल करू शकता. ओके, स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर दिसत असेल, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही या बंगल्याबद्दल इन्क्वायरी करू शकता. 3 BHK bungalow, 4 गुंठा NA plot आणि एकदम प्रॉपर सगळं वेल मेंटेन आहे. AC वगैरे सगळे लावलेले आहेत. हे बघा इथे इलेक्ट्रिक चार्जर्स पण लावलेले आहेत. ओके, सगळं पाणी वगैरे, इलेक्ट्रिसिटी, पॉवर बॅकअप सगळं A to Z आहे याच्यामध्ये. क्या भारी वातावरण आहे आणि काय मस्त वाटतं. <laughs> आणि शुद्ध हवा मेन म्हणजे सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे. सो हे थोडं मिस करतो आपण मुंबईला गेल्यावरती. पण मुंबईत राहण्याची, मुंबईची आपलीच एक मजा आहे, एक स्पीड आहे, एक वेग आहे त्याचा. काय म्हणता, आता उद्या गेल्यावरती म्हणजे आता रात्रीची तुतारी आहे माझी 8 वाजताची. सकाळी मला असं वाटतं 7-7:30पर्यंत मी दादरला पोहोचेन. घरी जाईपर्यंत 8-9 होतील. मग फ्रेश वगैरे व्हायचं आहे, थोडा वेळ ऑफिसची कामं आणि लंच करून परत जायचं आहे आपलं नवीन ऑफिस ॲग्रीमेंट करायला. आणि बरंच काय आहे अजून गोरेगावमध्ये फिरायचं पण आहे, काही काही गोष्टी बघायच्या, ते आताच सांगत नाही मी तुम्हाला. बट यार दिस is life, मजा पण येते. ओके, हेक्टिक पण होतं कधी कधी. <laughs> काही काही गोष्टी येतात त्या तुमच्याशी शेअर पण नाही करतात. ओके, सो ठीक आहे, त्या कधीतरी नंतर शेअर करू. ओके, म्हणजे जेव्हा या सगळ्यातून बाहेर पडेन. ओके, मला असं वाटतं, म्हणजे असं वाटतं आपल्याला नेहमी की अरे आपण या गोष्टीतून बाहेर पडू, त्या गोष्टीतून बाहेर पडून, पण याच्यातून बाहेर पडल्यावरती अजून काहीतरी दुसरं काहीतरी स्टार्ट होईल, त्याच्यामध्ये अडकेन. मला असं वाटतं आयुष्य हे असंच आहे. काय सांगता, एका सायकलमधून दुसऱ्या सायकलमध्ये, दुसऱ्या सायकलमधून तिसऱ्या सायकलमध्ये प्रवास चालू राहतो. पण जरा हे सायकल जरा जास्तच काय म्हणू, जरा कठीण आहे, पण बघूया, पार पाडूया, काहीतरी करूया. चला मी जरा आता थोडा वेळ रिलॅक्स करतो. सो माझं सगळं शूट वाइंड अप झालेलं आहे, बॅग वाइंड अप झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात मी निघेन ते म्हणजे सावंतवाडी रेल्वे स्टेशनला. मस्तपैकी ट्रेन पकडायची आणि परत एकदा मुंबईकडे, back to family, back to work. आणि घरी पोचलो पण झटपट कोकण ट्रिप आपली झाली. ओके, आणि आज thanks to तुतारी. ओके, आज तुतारी ना चक्क लवकर आली, काय माहिती नाही, म्हणजे 5:45लाच ती दादरला आलेली. Okay, so that was a surprise. Okay, कारण एवढं लवकर तुतारी कधी येत नाही, तिला नेहमी डिलेच होतो, पण यावेळी लवकर आली. सो तिकडे लवकर आलो त्यामुळे पटापट घरी पण आलो. आता आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आहे आणि आता प्रेरणाबरोबर जरा गप्पा मारतोय. आता जरा बॅक टू एडिटिंग आणि आज पण बराच हेक्टिक दिवस आहे. आता जरा थोडा वेळ थोडा फॅमिली टाईम स्पेंड करूया, रिलॅक्स करूया आणि मग कामाला लावूया. आणि जर तुम्हाला हा आतापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.